लाईटीचे खांब आहेत आणि हे वाऱ्यामुळे वाकलेत बघ. आता तुम्हाला इकडे प्यायचं पाणी वगैरे आहे का?
माझ्या बाहेर पण येते ते गावाने.
गावाने.
हा, पण ते कोण नाही तिथं.
पोटा लागला आणि काय करायचं?
मला वाटतं शेताला अर्धा अर्ध याला.
आपल्या महाराष्ट्रात अशी अनेक गावं आहेत जी कधीकाळी माणसांनी भरलेली आणि अगदी संपन्नही होती. नंतर मात्र काळाच्या ओघात ही गावं निर्जन झाली. घनदाट जंगलात गडप झालेली अशी अनेक गावं आजही आपल्या अस्तित्वाच्या पावलखुणा जपून आहेत. आज मी निघालोय अशाच एका गावाला भेट द्यायला, जे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणच्या सीमेवरील अगदी शेवटचे गाव आहे, खानू. नमस्कार, sahyadri तील या दुर्गम अशा पायवाटेवरून मी महेश आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. हे गाव पुण्यापासून साधारण एक पंच्याहत्तर किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यापैकी सत्तर किलोमीटरचे अंतर पार करून मी या घाटमाथ्यावर पोहोचलोय. इथे आपल्याला sahyadri च्या रौद्र आणि विहंगम रूपाचे दर्शन होते. निसर्ग किती शक्तिशाली आहे हे समोरचे दृश्य पाहून आपल्या लक्षात येईल.
हे लाईटीचे खांब आहेत आणि हे वाऱ्यामुळे वाकलेत बघ. हो, वाऱ्यामुळे. हो, कोणी विचारही करू शकणार नाही कुठं लाईट घेऊन आल्यात. ही काही धनगर समाजाच्या लोकांची घर आहेत, समोर दिसतात ती. आणि खाली पाहिलं तर हे सर्व कोकणकडे आहेत. खाली दिसतात ते कोकणकडे आणि त्याच्या बाजूला इथे काही धनगर समाजाचे आपल्या बांधवांची लोकांची घरं आहेत. कोण आहे का बघू आपण आतमध्ये. खानाला रस्ता कुठून जातो? खानाला खानाला रस्ता कुठून आहे?
तिकडून सडकांनी जात.
सडकनी कुठून? ही खाली आहे ती का?
हा, खाना.
हे कुठलं गाव आहे?
हे डि- खा डिगे वस्ती आहे.
डिगे वस्ती. शाळा आहे का इथे?
आहे.
कुठे?
हे माग आहे.
सुट्ट्या पडल्या असतील ना आता? सुट्ट्या पडल्यात. तू इथंच शाळेत असतो?
हा.
खानूला जायचं.
खानूला जायचंय. आता तुम्हाला इकडे पियायचं पाणी वगैरे आहे का?
हाय. पाणी आहे प्यायला, पण आता तोटा आले.
कमी झालं असेल ना?
कमी झाले आता, गुराढोरांचं लय हाल आहे.
गुरांचे हाल, माणसांचे हाल.
इथे मी पुढील रस्त्याची चौकशी केली आणि पुन्हा कोकणकड्याच्या पोटातून जाणाऱ्या या घाट रस्त्याला लागलो. नव्यानेच बनवलेला हा घाट रस्ता आपल्याला खानू गावापर्यंत घेऊन जातो. तीन तासांच्या प्रवासाअखेर डोंगराच्या कुशीतून आणि गर्द झाडांच्या मधून काही कौलारू घरे वाटसरूच्या प्रतीक्षेत डोकावताना दिसलीत. मी गावात प्रवेश केल्यानंतर काही जनावरे सोडली तर कोणीच व्यक्ती नजरेस पडत नव्हती. दुपारच्या रणरणत्या उन्हामुळे एका घरासमोर गवताच्या मांडवाच्या सावलीत एक आजी झोपलेल्या दिसल्या. त्यांना जागे न करताच मी इतर कोणी दिसते का म्हणून पुढे सरकलो. प्रत्येक घर निर्मनुष्य दिसत होते. तेच एका घराच्या समोर एक आजी काही धान्य नीट करताना दिसल्या आणि माझा इथला माणसांचा शोध थांबला. मी काही काळ त्यांच्याबरोबर इथे बसून बोलण्यामध्ये घालवला.
इकडं हातरा, इकडं हातरा. पाणी पण सोपलं आमचं आता ते काय.
पाणी संपलं. इथं विहीर पाडली होती, त्याचं पाणी नाही त्याच्यात.
हा, सोपलं पण.
कुठं पाणी
इथं जे पाडले टाकीमध्ये समोर.
अहो, चांगला हातरा मोठं.
खायचं का झोपायचं
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
बसा, पाणी आणा.
लाईट असते का लाईट?
लाईट आहे, लाईट आली ना अंदाज.
आणि पावसात
हा, ती आहे, ती लाईट होती ना.
सोलार सोलारची.
हा, ती होती ना आणि अर्धा लाईट अशी पहिली पण लाईट.
हा, हे काय बल्ब लावले, सोलार पॅनल लावलेले आहेत.
अहो, पण मला काय सांगितलं, आम्ही माणसं देतो पाण्याला, ते वाट बघतो दोन तीन दिवस.
ती विहीर नलावड्यांनी खोदली होती का?
हा,
हे काय इथे का?
हां हां.
न लावली.
नंतर अजून एक आजोबा आमच्या गप्पांमध्ये सामील झाले. कोणीतरी आपल्या समस्या ऐकायला आले असे वाटून ते सर्वजण मला त्यांचा संघर्ष सांगत होते.
आणि आता गावात किती लोक राहिले तिथं?
हे सहा पाच
अहो, राहा राहायला कोण, आम्ही या अशीच ते हे गरिबी आम्ही
चार पाच आहे.
इथे जर एखादी व्यक्ती मयत झाली तर खूप अवघड परिस्थिती. दोन ते तीनच पुरुष, तेही सत्तर वर्षाच्या पुढील वयाचे. शहरामधून नातेवाईक येईपर्यंत मृतदेह राखून ठेवायचा.
सावताचं दोन गडी आहे तिथं आणि मी
जेवता जेवता गेला,
सावताची आणि तिघं तिघांनी कसं काय करायचं?
जेवता जेवता
करायला आता पण हा तुझ्या राखण्या हे
रात्रभर राखून ठेवायचं.
राखला की मी सांगतो काय, जेवाय बसतो होतो आणि जेवताना त्याचा जीव गेला.
राखता बाबाला भेटला मेला नाऱ्या भेटला.
नारायण दिंडले ह्या वर्षी मेले ना?
अहो परवा दोन महिने झाले नाहीत मेले.
कोण?
नारायण दिंडे
हा मग ते जेवता जेवता बोलते त्याचा जीव गेला म्हणून. काका आमचं लागतात.
अवघड आहे ना पण.
अवघड नाही माझा
कशी राहताय तुम्ही एवढ्या लांब?
अहो वाढ वडील होऊन गेलं तुमचं चुलते पुतणे होऊन तर राहिलं
काय करायचं,
माझ्या आजीचं माहेर.
मग आणि म्हणतो लांब कशी राहिलं.
मावशी लागते म्हणा तुमची आजी.
हा ना,
आमची आई पण गोरटांचीच ना. ते कोण आहे गोराट?
कुठं होतं घर त्यांचं?
ते कोण?
हो घरं मॉब गव्हाण्यांची आहेत गोठांची
आता त्या आजीचं घर घरचं खाली ते काय एवढं, मी तेव्हा लहान, पण मावशी तिकडे गेल्यावर ओळखायची. अशी लहान होती ना, आई संग गेली तेव्हा.
तुमचं माहेर पण हेच का?
हेच
माझं बाहेर पण येस ते गावाने.
गावाने.
हा पण ते कोण नाही तिथं, एकच घर आहे थोडंसं.
या गै वारगीच गव्हाण्याने बांधले.
नाही तर बाबांनी माझ्या कोकणात घर घेतलंय.
इथं गैरसोय आपलं काय रस्ता नव्हता काय ना.
आई आहे अजून, बाबा वारले.
आणि मुंबईला गेले गाव जाळला तशी गेली सगळं कोथळं ते काय कचकन रुपये नव्हतं.
म्हणजे गाव जळला होता का हा?
हम्म.
हा
कसं काय सर्व गाव?
हा सर्व म्हणजे इथलं आमचं राहिलं.
माझं घरी एवढं राहिलं. हे इथं इथं पेटलं काहीतरी
या
हां
इथं असा गाव गेला तो.
बघा, संपूर्ण गावामध्ये फक्त हे तीन चार म्हातारी माणसं आहेत राहायला आता.
हम्म.
अरे शेत दोन दोन तीन तीन माणसं मिळून शेत कशी काय करता एवढी?
मग पोटा लागला आणि मग काय करायचं?
बाबा आमच्या शेताला अर्धा
शेतकऱ्या करायला
हां,
अर्ध याला गावाला
केलं नाही तर खाणार काय?
मग काय खाणार सांगा बाई, काय खाणार?
ते पण आहे.
शेत शेत करायला आलंय भारी.
इथं बाजार जवळ आहे का काय जवळ आहे?
बाजार जवळ नाही. हां, दारू माडे काय ह्या तंबाखू साखर काही जवळ नाही. पाचशेला जाऊन तेव्हा बाबा कवा क्वार्टर पेजेल पाचशेला जायचं. भाजी आम्ही लबाड नाही बोल कवा आम्ही लबाड काय ठेवायचं?
बरोबर आहे.
आपल्या महिन्यात दोन महिना लागते का क्वार्टर ते पाचशेला जायचं. तिला पण शंभर रुपये द्यायचे. दोन दिवस काम करता शंभर रुपये मिळतात. हॅलो, काय करायचं बाबा?
बरं, सरकारने रॉकेल बंद केलं आहे.
हां दारू बंद
रॉकेल भेटतं का तुम्हाला?
नाही, अजिबात नाही.
मग तुम्ही चुली कशा काय पेटवता?
करायला पाहिजे होती.
आता कर्माने चालतं कसं त्याचे शिक्षण तापट ठेवायची शेण फुकून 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 पेटवायची.
डिझेल अहो
नेऊन घ्या
तो एक काल तो एक साहेब आला होता,
हां,
या.
तो एक साहेब आला होता, तो म्हणला तुम्ही जेवण कसे बनवता? म्हणलं या लाकडामध्ये बनवतो. ते म्हणा लाकडा धूर होतो ना, धूर आपला पोटात जातो, मग त्याने आजार पकडतो.
लोक
गॅस नाही का वापरी? म्हणलं मग गॅस कंच्या रानकेला चालू करतो, कोण वापरतो इथं आणि कोण कसं
इथं चालत येणं अवघड आहे. गॅसची टाकी इथं कोण पोचवणार?
आणि कोण पोचवणार? हां सांगा. आणि त्याला पैसे कोण भरणार?
पैसे कोण भरणार? बाराशे हजार
स्वतःचं मीटर टाकी
आठशे नऊशे नऊशे टाकी नाही.
हजार बाराशे रुपये.
हां, इथं आम्हाला तंबाखूला पैसा नाही भाऊ.
मग या तर लाईटी लाईटीचाच बिल येला ना तीन हजार चार हजाराखाली येत नाही हा लाईटीचा बिल.
हे बघा, हे वास्तव आहे ग्रामीण भागातलं. आपल्याला वाटतं तेवढं सोपं जीवन नाही आहे. आज ह्या गावामध्ये पूर्वी पूर्ण भरलेलं गाव होतं आहे आणि आज फक्त तीन ते चार आता ह्या वयाची माणसं राहतात.
बारा महिने पाणी बाबा, जीव जाण्याची बाजू आल्या.
आमचं लिहून घेतलं होतं परवा नलावड्याने,
काय उरलंच नाही आमचं आता,
हा,
आमचं
उरलं नाही पाण्याची काय बाबू.
पाणीच नाही हो. तीन घर आहे पण पाणी आहे. बसायची ना मुलांना
नलावड्याने लिहून घेतलं. आमचं लग्न परवा पुण्यात झालं ना, हा नलावडे आला होता.
बसायला
नाही बसायचं. मी म्हणलो कोण आलं साहेब बघू, म्हणलं पाणीवाला आलं का काय.
असं करतो, आमची नावं घेतले
नलावड्याने पण लक्ष दिलं एवढ्या वर्षात तुमच्याकडे नाही का?
हां, मग नलावड्याचं आम्हाला सगळं सहकार्य.
दिलं दिलं.
माणूस कामाचा आहे खरंच तो.
सध्या त्यांना पाण्याची खूप मोठी समस्या आहे. ते दाखवण्यासाठी ते मला जवळ असणाऱ्या त्यांच्या विहिरीवर घेऊन गेले.
उतरत्यात आणि तिला हा पान घेऊन येतात तिला.
हा, बापरे. ते गोलचं म्हणताय का तुम्ही?
हां, नाही नाही नाही, चालूच आहे.
गोलचं धरण म्हणताय का? हे बघा, इथे जिल्हा स्थानिक जे जिल्हा परिषद सदस्य आहेत अमोल नलावडे, त्यांच्यामार्फत इथे पाण्याची व्यवस्था केली होती, पण ते झरे आता आटलेत. त्यांनी टाकं बांधून दिलेलं, पण पाहू शकता हे एवढंच पाणी शिल्लक आहे आणि तो फक्त साठवणूक आहे. झरा नाही ना आता?
नाही नाही, आता बघा वाळून गेला पडलं.
हा, हे बघा, हे समोर खडकामध्ये जे पाझर दिसतोय तो झरा आहे, पूर्ण सुकलेला आहे.
या पाच सहा लोकांच्याकरिता या भागातीलच लोकप्रतिनिधी असलेल्या नलावडे यांनी त्यांना हे टाके खोदून दिले होते. पण झऱ्याचे पाणी आटल्याने ते देखील आता कोरडे पडले आहे.
होत नाही आम्हाला पाणी कसं काय
आंघोळ कसली, प्यायलाच पाणी नाही तर आंघोळ.
हो ना, कसली गंमत नाही.
बघा धरणावाल्याने दोन तीन डरमा भरून ठेवले. त्यातलं पाणी झोपलं म्हणजे त्यांचं तिकडं आले उरकत, मग आपली गाडी आणतील करतील तिकडं फोन. त्यांना महत्व की मिशन टाका तिकडे कोण येते आणि होतं. तर मग एक मिशन टाकले कड्याखाली त्या गावरात, ते मला आम्ही फोडून तोडून आणणार तिकडं. इथलं काम बंद झालं. मग म्हणलं.
हे गाव माझ्या आजीचे माहेर. आजी मला तिच्या लहानपणीच्या अनेक गोष्टी सांगायची. आज गावातून फिरताना मला माझ्या आजीचे बालपण दिसत होते. प्रत्येक ठिकाणाशी तिच्या बालपणाचा मी संदर्भ लावू पाहत होतो. तिच्या तोंडून ऐकलेले तेव्हाचे गाव आज माझ्या नजरेसमोरून धावत होते.
गाव म्हणजे माणसांचा जथ्था, जो दुःखाचे अवडंबर करत नाही आणि सुखाचे बाजारही भरवत नाही. मला इथे या देवळाच्या मुक्या भिंतीतूनही या गावाची कहाणी ऐकायला येत होती. घरांच्या निर्जीव कौलांवरून आपल्या अस्तित्वाचे अश्रू वाहत असल्याची जाणीव होत होती. पायाभूत सुविधांची उणीव, रोजगाराची कमतरता, शिक्षणाच्या सुविधांची गैरसोय यामुळे इथल्या लोकांना नाईलाजाने आपले गाव सोडावे लागले असेल. पण मला मात्र अशा जुन्या पिढीतील लोकांना भेटायला, त्यांच्या व्यथा ऐकायला आवडते. ही जुनी पिढी म्हणजे एक चालते बोलते विद्यापीठच, जे आता हळूहळू नामशेष होऊ लागले आहे. समाधानी, साधे, अर्थपूर्ण, दुसऱ्याला प्रेरणा देणारं, समोरच्याची काळजी करणारं जीवन कसं जगायचं ही शिकवणच या पिढीबरोबर नाहीशी होईल. त्यानंतर उरतील फक्त असंवेदनशील मने आणि भकास कोडगेपणा.
हा, यांची फणस आहे ना.
काय म्हणलात? कुणाची? आमची?
हा, तिकडे यायचं फणस पिकते, देऊ का फणस?
कुठं पिकलेले आहेत का?
हा, तुमच्या पंचीचं नाही पिकला अजून, पण इथल्या फणस पिकले नाही बघा.
हां, काप आहे का?
हा का पाहिजे का?
द्या की.
हा, तर गाडी थांबवाल काही?
थांबवतो.
हा, मी घेऊन येतो.
हो हो हो.
हा.
परतीच्या प्रवासात रस्त्याच्या कडेला शेतामध्ये काम करणाऱ्या या आजोबांनी मला आवाज देऊन, तुझ्या आजोबांनी लावलेल्या झाडाचे फणस घेऊन जाशील का, अशी विचारणा केली. पूर्वी माझ्या पूर्वजांनी लावलेल्या झाडाचे फळ आज मला अशा अनपेक्षितपणे खायला मिळणार होते. ही विशेष गोष्ट नाही का?
कोणी लावलेलं फणस म्हणला तुम्ही?
तुमच्या कोणतं तुमचं तुमच्या आजीने लावलं, तुमच्या बाबाला माहिती आहे बाबा.
हा, पांडू मुकदमानी
हा, पांडू मुकदम आणि खंडू मुकदम हे दोघं भावना.
त्यांनी लावलेली फणस.
हा, तुम्ही घराच्या पाठीमागे तुला आता आले दहा बारा फणसाले.
त्यावेळेस विचार केला असं येईन माझा नातवंड खायला, आणि आज आला नातू.
हा झाला ना तू. हा.
चला येऊ का मग?